मॅम, आम्हाला सांगा की मेकअप आर्टिस्टचा हा कोर्स केल्यावरती कोणत्या कोणत्या अपॉर्च्युनिटीज ह्या अनलॉक होत असतात? एखादा जर फ्रेशर असेल तर तो पूर्णपणे मेकअप आर्टिस्ट बनू शकतो का? म्हणजे ही खरंच आपल्या बदलापूरसाठी खूप मोठी गोष्ट आहे. माझ्यासोबतच आमच्या दर्शकांनाही हा प्रश्न पडला असेल की कर्नाटकवरून स्टुडंट तुमच्या इथे जॉईन झाली असं तुम्ही सांगितलं.
जर तुम्हाला आमच्या अकॅडमीमध्ये सॅटिस्फॅक्शन झालं नाही तर आम्ही 100% अमाऊंट त्यांना रिफंड करतो.
रियालिटी तुमच्यासोबत आहे. नमस्कार, आपल्या बदलापूरमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आपल्या बदलापूरमध्ये आज आपल्यासोबत आहेत RG bridal स्टुडिओच्या ओनर राजश्री गोसावी मॅम. आणि RG bridal स्टुडिओबद्दल मला सांगायची गरज नाही. आणि मॅमचं जे स्टुडिओ आहे, ब्रायडल स्टुडिओ आहे, नंबर 1 स्टुडिओ आहे आपल्या बदलापूरमधला, हे आपल्याला सांगायची गरज नाही. आणि त्याचबरोबर RG bridal स्टुडिओमधून अनेक असे आर्टिस्ट हे बाहेर पडलेले आहे आणि त्यांनी आपलं करिअर हे उच्च स्तरावर नेलेलं आहे. तर अशीच एक यंगेस्ट पर्सनॅलिटी आणि यंगेस्ट वन आज राजश्री गोसावी मॅम आपल्यासोबत आहेत आणि आपण प्रत्यक्ष आपले बदलापूरच्या माध्यमातून छान गप्पांच्या मार्फत मुलाखत आज आपण मॅडमची घेणार आहोत. तुमचे देखील काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच करू शकता. चला तर आता आपण मॅडमला छान असे प्रश्न विचारूया. नमस्कार मॅम.
नमस्कार.
कसं वाटतंय मॅम तुम्हाला आज आपल्या बदलापूरमध्ये आल्यावर?
आपल्या बदलापूरमधून असून आपल्या बदलापूरच्या न्यूज चॅनलमध्ये येऊन रिपोर्ट देणं किंवा तुम्ही इंटरव्ह्यू घेणं खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी आणि खूप छान वाटतंय, म्हणजे शब्द नाही आहेत माझ्याकडे सांगण्यासाठी.
यापूर्वी तुम्ही भरपूर ठिकाणी मुलाखत दिली असतील, परंतु आपल्या बदलापूरच्या माध्यमातून तुम्ही डायरेक्टली आता पब्लिकला आपल्या कनेक्ट करणार आहात, दर्शकांना.
मुलाखती तर अशा बऱ्याच झाल्यात, पण आहे ना सगळ्यात इम्पॉर्टंट होतं की आपण जिथे राहतो आपल्या बदलापूरमध्ये, तर तिथे एक मुलाखत घेणं किंवा ओळख करणं ती माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. आणि माझं एक स्वप्न होतं की असं की बदलापूरमध्ये आपला एक असा इंटरव्ह्यू हवा, तर ते आज कंप्लीट झालं आणि खूप छान वाटतंय.
आणि एक्झॅक्टली दर्शकांसाठी ही खूप आनंदाची बातमी असेल, कारण ज्यांना आपण आतापर्यंत स्टुडिओमध्ये वगैरे बघितलं होतं त्यांना प्रत्यक्षरित्या त्या तुमच्यासोबत चर्चा करणार आहात, तुमच्या प्रश्नांची उत्तरही तुम्हाला इथे मिळणार आहे. सर, मग आता आपण सुंदर असा क्वेश्चन मॅडमला विचारूया. मॅडम, सर्वात आधी आमच्या दर्शकांना हे जाणून घ्यायला खूप आवडेल की तुम्ही फॅशन आणि ब्युटी इंडस्ट्रीमध्ये तुमच्या करिअरची सुरुवात कशी केली?
फॅशन आणि ब्युटी इंडस्ट्रीमध्ये मला आधीपासूनच आवड होती. लॉकडाऊनच्या आधी ऑफलाईन क्लासेस केले आणि मग लॉकडाऊनमध्ये वेळ होता, मग त्यामध्ये मी ह्याला जास्त चांगल्याप्रमाणे करू शकले आणि त्यानंतर मग मी बदलापूरमध्ये आपली स्वतःची अकॅडमी ओपन केली.
एक्झॅक्टली तुमची अकॅडमी जी आहे ते सगळेच म्हणजे भरपूर ओळखतात. RG bridal स्टुडिओला आपल्या घराघरामध्ये सगळ्यांना हे नाव माहिती आहे. मेकअप अँड ब्युटी इंडस्ट्री ही खूपच गतीने वाढत आहे आता आणि आपल्या बदलापूरमध्ये RG bridal स्टुडिओतर्फे मॅम आपल्यासोबत आहेत. मॅम, तुम्ही लास्ट 3 इयरपासून या इंडस्ट्रीमध्ये कार्य करत आहात, तर दर्शकांचा किंवा प्रेक्षकांचा कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
फॅशन आणि ब्युटी इंडस्ट्रीमध्ये मला आधीपासूनच आवड होती. लॉकडाऊनच्या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये मी ह्याचे क्लासेस घेतले किंवा यामध्ये प्रॅक्टिस केली. त्यानंतर या फील्डला खूप जास्त डिमांड आली, म्हणजे ही फील्ड खूप जास्त फेमस होत गेली 3-4 वर्षामध्ये गेल्या. आणि त्याच दरम्यान मी माझी अकॅडमी आपल्या बदलापूरमध्ये ओपन केली आणि तेव्हापासून मला खूप छान प्रतिसादही मिळतो जेव्हापासून ओपन केली तेव्हापासून, आणि खूप छान ग्रो पण केलं याच्यामध्ये.
धन्यवाद ma'am, thank you so much. तर आपण बघत आहात आपले बदलापूरच्या माध्यमातून खूप सुंदर असा हा कार्यक्रम चालू आहे आपला. तर आता पुढचा प्रश्न आपला असाच आहे की मॅम, तुम्ही गेल्या 3 वर्षापासून या इंडस्ट्रीमध्ये कार्य करत आहात, तर कशा पद्धतीचा स्टुडंटचा तुम्हाला रिस्पॉन्स आहे, त्याचबरोबर तुम्ही कोर्सेसही आहेत तुमचे, तर काय बोलाल याबद्दल?
प्रतिसाद तर RG bridal स्टुडिओला ओपन केल्यापासून खूप जास्त छान आहे. ज्या दिवसापासून अकॅडमी ओपन केली आहे त्या दिवसापासून प्रतिसाद खूप छान आहे. आणि मला सांगायला खूप जास्त अभिमान वाटेल की येत्या म्हणजे जेव्हापासून मी अकॅडमी ओपन केली त्यात 2 इयर्स 3 इयर्समध्ये म्हणा मी 200+ स्टुडंट्सला शिकवलं आणि आता माझे स्टुडंट्स त्यांच्या स्टुडंट्सना शिकवत आहेत.
वा,
हीच माझ्या कामाची पोचपावती आहे. आणि हाच प्रतिसाद बघून मला आणखी जास्त स्वतःमध्ये कॉन्फिडन्स येतो आहे की आणखी काहीतरी नवीन नवीन गोष्टी आपण आपल्या बदलापूरमध्ये आणल्या पाहिजे आणि ॲड ऑन केल्या पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर. तर आपण बघत आहात मेकअप इंडस्ट्री ही जितक्या ग्रोथनी आता इन्क्रीज होते आहे, त्याचबरोबर आपल्या बदलापूरमध्येही एक सुंदर अशी पर्सनॅलिटी आपल्यासमोर आहेत, इंटरनॅशनली सर्टिफाईड आपल्या राजश्री गोसावी मॅम आहेत. तर त्यांच्या थ्रू इतका सुंदर असं कोर्सेस वगैरे इथे घेतले जातात RG bridal स्टुडिओमध्ये. तर मॅम, जसं की ॲज एक फ्रेशर म्हणून एक प्रश्न विचारते तुम्हाला, 45 डेजचा जो क्लास असतो किंवा जो कोर्स असतो, तर त्यामध्ये एखादा जर फ्रेशर असेल तर तो पूर्णपणे मेकअप आर्टिस्ट बनवू शकतो का?
हो, 45 दिवसामध्ये आम्ही तर आमच्याकडनं 100% स्टुडंट्सना शिकवतो. पण माझं एक असं मत आहे की आपण जेव्हा आपण क्लासमध्ये शिकायला जातो ना, तर त्यावेळेस ड्युरेशन जो असतो ना, त्या ड्युरेशनमध्ये कधीच आपण आर्टिस्ट किंवा म्हणजे एक आपण म्हणू ना की मला हे बनायचं म्हणून मी एवढा ड्युरेशन घेते, 2 महिन्यामध्ये मी असं बनेन, तर तसं नसतं. ठीक आहे. त्यासाठी कसं असतं की त्या त्या दिवसा म्हणजे त्या कोर्समध्ये किंवा त्या ड्युरेशनमध्ये तुम्ही फक्त एक टेक्निक अडॉप्ट करता. ठीक आहे. त्या टेक्निकला घेऊन तुम्हाला काम करावं लागतं स्वतः त्याच्यावरती. मग त्यामध्ये तुम्ही किती प्रॅक्टिस करणार आहात आणि तुम्ही किती काम करणार आहात त्याच्यावरती डिपेंड करतं की तुम्ही कोणते आर्टिस्ट आणि कुठल्या लेवलचे आर्टिस्ट बनवू शकता, असं सगळं.
एक्झॅक्टली, म्हणजे काही वेळेला असंही होत असेल की 45 डेजचा जर एखादा कोर्स आहे किंवा एखादा क्लास आहे, तर काही फ्रेशर स्टुडंट हे 30 दिवसातही एक्झॅक्टली छान बाहेर पडत असतील.
हो. अ, अ, तसं तर होतंच. कारण की स्टुडंट्स जरी फ्रेशर असले तरी ते आमच्याकडे शिकण्यासाठीच येतात. सो त्याच्यामध्ये कसं असतं की आम्ही त्यांना बेसिक टू ॲडव्हान्स सगळ्या गोष्टी आमच्या कोर्समध्ये कव्हर करून घेतो. जसं प्रोडक्ट नॉलेज झालं किंवा स्किन नॉलेज झालं किंवा फाउंडेशनचे शेड्स आमच्या फील्डमधले आहेत की ते चॉईस करण्याचं नॉलेज झालं.
एक्झॅक्टली.
या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना थिअरी, प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिकली इतक्या स्ट्रॉंग शिकवतो की स्टुडंट्सना कसं आहे की त्या गोष्टी, त्या टेक्निक त्या 45 डेजमध्ये माझा जास्त फोकस असतो की आपण टेक्निक शिकवाव्या आणि बाकी प्रॅक्टिसमधून ते परफेक्ट होतातच.
माझं एक्झॅक्ट.
मग आम्ही प्रॅक्टिस असू देत किंवा प्रॅक्टिकल असू दे किंवा थिअरी असू द्या, तिन्ही गोष्टींवरती एवढा जास्त फोकस करतो अकॅडमीमध्ये की स्टुडंट्सना त्या 45 डेजमध्ये परफेक्ट काम करता येतंच असं आहे.
एक्झॅक्टली, म्हणजे 45 डेज पण मे बी नसतील लागत, त्याच्या आधीच ते तुमच्या स्टुडिओमध्ये शिकून जातात.
त्याच्या आधी 45 डेजमध्ये शिकतात, पण आमचा जो ड्युरेशन असतो की त्याच्यामध्ये आम्ही कसं करतो की आपल्या स्पेशल अकॅडमीमध्ये जेवढे मी आता म्हटलं की 200 प्लस स्टुडंट शिकवले आणि ते स्टुडंट जर बाहेर काम करतायत तर का करतायत?
ओके. एक्झॅक्टली.
कारण की 45 डेजचा जर आम्ही कोर्स ठेवतोय तर 45 डेज 45 डेज नसतात, कधी कधी 60 डेज पण होतात. कारण की सगळे स्टुडंट सेम नसतात, की सगळ्यांना काही काही स्टुडंट खूप लवकर अडॅप्ट करतात तर काही काही स्टुडंट खूप स्लो अडॅप्ट करतात.
एक्झॅक्टली. लवकर अडॅप्ट करतात.
ठीक आहे, मग तशा लोकांसाठी कसं असतं की आम्हाला दोघांना सोबत घेऊन चालायचं असतं. मग प्रॅक्टिसकडे आम्ही खूप जास्त फोकस करतो की हँड्स ऑन प्रॅक्टिस, की आता एखादं टॉपिक सपोज मी एखादी लाईव्ह मॉडेल दाखवते माझ्या स्टुडंटला, त्यानंतर जी प्रॅक्टिस असते, मग प्रॅक्टिस करता करता आम्ही कोर्स आमचा एक 30-35 डेजमध्ये कंप्लीट करतो. आणि त्यानंतरचे जे डेज असतात त्या दिवसांमध्ये आमच्या स्टुडंटच्या एक एक गोष्टी, सपोज लायनर असू देत किंवा लिपस्टिक असू देत किंवा ब्लश काउंटरच्या प्लेसमेंट असू देत, ह्या आम्ही एक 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 हँड्स ऑन प्रॅक्टिस करून घेतो. सो त्याच्यामध्ये स्टुडंट परफेक्ट होतातच.
मॅम, आता मेकअप आर्टिस्ट हे भरपूर आहेत आणि मेकअप आर्टिस्टचं क्लासेस वगैरे तुम्ही घेणार, एखाद्याला ट्रेन करणार, तुम्ही मेकअप आर्टिस्ट त्याला बनवणार, पण त्याचबरोबर सध्याच्या डिजिटल दुनियेमध्ये, डिजिटलायझेशनमध्ये आता सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे ते म्हणजे मार्केटिंग, सोशल मीडिया मार्केटिंग. तर या संदर्भात तुम्ही स्टुडंटला कशा पद्धतीने गाईड करतात?
हो, एकदम बरोबर. आजच्या डिजिटल युगामध्ये सोशल मीडिया हे प्लॅटफॉर्म खूप पॉवरफुल आहे आणि तुमचं काम प्रेझेंट करण्यासाठी तुम्हाला सोशल मीडियावरती प्रेझेंट राहणं खूप जास्त गरजेचं आहे.
एक्झॅक्टली.
तर सोशल मीडियावर जर तुम्ही प्रॉपर प्रेझेंट केलं स्वतःचं काम, तर तुम्ही लवकर तुमच्या कामाला प्रमोट करू शकता असं मला वाटतं. म्हणून मग आम्ही आमच्या स्टुडंटना सोशल मीडियाचं नॉलेज देतो प्रॉपर, की ज्यांनी आपलं काम स्टुडंट प्रेझेंट करू शकतील. त्यानंतर त्याचबरोबर आम्ही व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफीचं सुद्धा नॉलेज देतो, जेणेकरून की ते सोशल मीडियापर्यंत खूप चांगल्या प्रकारे पोहोचतील असं मला वाटतं.
तर आपण बघू शकतोय RG bridal स्टुडिओमध्ये आपल्याला मेकअप आर्टिस्टच्या कोर्सेस आणि क्लासेस सोबतच जे सध्याच्या कंडिशनमध्ये चालू आहे म्हणजे डिजिटल मार्केटिंग, सोशल मीडियावरती तुम्ही ॲक्टिव्ह कसं राहू शकता किंवा सोशल मीडियावरती तुम्ही ग्रो कसं करू शकता, जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचू शकता, याचं सुद्धा नॉलेज तुम्हाला दिले जात आहे. मॅम, आम्हाला सांगा की मेकअप आर्टिस्टचा हा कोर्स केल्यावरती कोणत्या कोणत्या अपॉर्च्युनिटीज ह्या अनलॉक होत असतात?
बऱ्याचशा अपॉर्च्युनिटी असतात की ज्या अनलॉक होतात, पण त्यातनं आपल्याला शोधावं लागतं. सपोज की आता तुम्ही मेकअप आर्टिस्टचा कोर्स केला आहे, तर तुम्हाला काय म्हणून स्वतःला ग्रो करायचं आहे, पहिले हा गोल तुमच्या माइंडमध्ये डिसाईड असला पाहिजे. ठीक आहे, की कोणाला फ्रीलान्सिंग करायचं आहे, कोणाला फक्त ब्राईड्सच करायचे आहेत, कोणाला फक्त आपली अकॅडमी म्हणून ग्रो करायचं आहे, किंवा कोणाला आपला पूर्ण सलूनचा असा सेटअप करायचं आहे की ज्याच्यामध्ये त्या सगळ्या सर्व्हिसेस देणार आहे. ठीक आहे, तर तसं सगळं आपल्याला आधी डिसाईड करावं लागेल की तुम्हाला काय म्हणून स्वतःला ग्रो करायचं आहे. तर त्याच्याने तुमच्या त्या ज्या आहेत म्हणजे तुमच्यातलं जे आर्ट आहे ते अनलॉक होणार आहे. ठीक आहे, तुम्ही एखादा कुठलाही क्लास केला आहे, त्या क्लासमध्ये तुम्ही काय म्हणून फेमस व्हाल किंवा काय म्हणून तुम्ही ग्रो कराल हे आधी स्वतः डिसाईड केलं की मग हा क्लास करण्याचं तुम्हाला बेनिफिट 100% होतोच.
मग सध्या आपण बघत आहोत की as compare to other field makeup इंडस्ट्रीमध्ये मेकअप आर्टिस्ट सगळ्यात जास्त इन्क्रीज होत आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि त्याचबरोबर तुम्ही बदलापूरमध्ये नंबर 1 आहात. तुमचा जो RG bridal studio आहे आपला तोही नंबर 1 आहे. तर काय पद्धतीने आपण कसं काय मेंटेन केलेलं आहे इथे की किंवा काय फॅसिलिटीज आपण देतात?
RG bridal studio बदलापूरमध्ये यासाठी नंबर 1 आहे की आम्ही ना सगळ्या फॅसिलिटी आमच्याकडे अवेलेबल आहे. आता RG bridal स्टुडिओमध्ये कसं आहे की ब्युटीच्या सर्व्हिसेस असू देत किंवा आपण मेकअपच्या सर्व्हिसेस असू देत किंवा रेंटल असू दे, कॉस्ट्युम असू दे, ज्वेलरी असू दे, हे सगळे कॉन्सेप्ट आपल्याकडे स्वतःकडे आहेत. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये आपण जेव्हा आपल्या स्टुडंट्सना देतोय तर आपण सगळं एकाच ठिकाणी देतोय की त्यांना कोर्सेस असू दे किंवा प्रॅक्टिस असू देत किंवा त्यांना ग्रो करण्यासाठी सोशल मीडियाचं माध्यम असू देत, या सगळ्या गोष्टी आमच्या एकाच ठिकाणी अवेलेबल आहेत. सो स्टुडंटना कसं आहे की बाहेर कुठे जाण्याची गरज नाही पडत आणि क्लायंटला पण स्टाफ चांगला असल्यामुळे सर्व्हिसेस पण छान मिळत आहेत. सो सगळीकडे म्हणजे आम्ही ते सगळं कव्हर केलं आहे. सो म्हणून आम्ही नंबर 1ला आहोत असं मला वाटतं.
एक्झॅक्टली, खूपच छान सांगितलं मॅडमनी. इन शॉर्ट जर सांगायचं म्हटलं तर RG bridal स्टुडिओमध्ये फक्त क्लासेस घेतले जात नाही, फक्त शिकवलं जात नाही, तर इथं करिअर घडवलं जातं असं म्हणायला हरकत नाही. त्याचमुळे असं आपण बोलू शकतो की RG bridal studio हे बदलापूरमधलं नंबर 1 अकॅडमी आहे. तर तुम्ही सुद्धा जर विचार करत असाल मेकअप आर्टिस्ट बनायचा तर एकदा RG bridal स्टुडिओला नक्कीच व्हिजिट करा, कारण तिथून तुमचं करिअर घडायला नक्कीच मदत होणार आहे. मॅम, आता ओव्हर the period तुम्ही 3 वर्षापासून या फील्डमध्ये कार्यरत आहात, तर 200+ स्टुडंट तुमच्या अकॅडमीमधून पास आउट झालेले आहेत. तर याच्यातली एखादी अशी स्वीट अशी मेमरी आहे का जी तुम्हाला अजूनही लक्षात आहे किंवा अविस्मरणीय आहे अशी?
मेमरीज तर तशा खूप आहेत आणि सगळ्या स्टुडंट्सबरोबर काय ना काय अशा मेमरीज असतात की त्या अटॅचमेंट असतात की ते एवढे दिवस आपल्याकडे असतात.
अटॅचमेंट असतात.
ठीक आहे, तर मेमरीज अशा खूप आहेत आणि बऱ्याचशा स्टुडंट्स आता शिकून गेल्यानंतर स्वतःचे काही ना काही सेटअप्स ओपन करतात, तर तिथे जाऊन मी त्यांचं इनॉग्रेशन करते. ती माझ्यासाठी खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट क्षण पण असतो आणि मला असं वाटतं की मी काहीतरी अचीव केलं आहे.
महत्वाची.
ठीक आहे, तर ते माझ्यासाठी खूप महत्त्वाची आणि छान अशी गोष्ट असते की माझ्यासारखं काम आता माझे स्टुडंट्स पण करायला लागले.
एक्झॅक्टली.
पण सगळ्यांमध्ये एक गोष्ट मला सांगायला आवडेल की मी इथे बदलापूरमध्ये जरी असली तरी म्हणजे माझ्याकडे मुंब्रा असू दे, कळवा असू देत किंवा ठाणे असू देत, तर अशीच एक स्टुडंट आपल्याकडे कर्नाटका बेळगावमधून आली होती शिकण्यासाठी.
कर्नाटका
कर्नाटका बेळगावमधून आपल्या बदलापूरमध्ये शिकण्यासाठी आली होती आणि तिने 2-3 मंथ्स ती इथे राहायला होती आणि तिने आपल्याकडनं हा कोर्स कंप्लीट केला. बेसिक टू ॲडव्हान्स हा पूर्ण कोर्स आपल्याकडे घेतला आणि आता ती बेळगावमध्ये गेल्यानंतर तिने स्वतःची अकॅडमी ओपन केली आहे आणि ती तिच्या आता 20-25 स्टुडंट्सना शिकवते. तर माझ्यासाठी खूप म्हणजे प्राऊड फीलवाली गोष्ट आहे आणि माझ्या कामाची तीच पोचपावती आहे की जे मी लोकांना शिकवते किंवा जे मी इथे बदलापूरमध्ये आपल्या म्हणजे सगळ्यांना जे क्लासेस देते आहे किंवा माझं काम त्यांच्यापर्यंत पोहोचवते, तर त्याला फॉलो करत आणखी ग्रो करतायत, तर हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि ही मेमोरी माझ्यासाठी खूप जास्त अविस्मरणीय आहे की ज्याच्यामध्ये इतक्या लांबून येऊन पण मी त्यांना तिथे गेल्यानंतर घडवलं.
अविस्मरणीय आहे.
असं तिच्या आईचा मला एक दिवस कॉल आला होता आणि त्यांना मी असंच विचारलं की कशा आहात, तर त्या म्हणाले की मी छान आहे मॅडम वगैरे. तर मी म्हटलं काय चाललं आहे, माझ्या स्टुडंट्सचं नाव रसिका असं होतं, तर काय चाललं आहे. तर त्या जेव्हा मला म्हणाल्या की त्यांनी माझ्या कामाचं कौतुक केलं की तुमच्या कामामुळे खूप जास्त चांगलं माझ्या मुलीची ग्रोथ झाली किंवा मी तिला इतक्या विश्वासाने एवढ्या लांब पाठवलं तुमच्या इथपर्यंत की आता कितीतरी आर्टिस्ट आहेत आणि एवढ्या लांबून तिने फक्त मला चॉईस केलं. आणि माझं एक असं होतं की एवढ्या लांबून जर ती माझ्यावरती ट्रस्ट ठेवून आली ना, तर तिने तिथे जाऊन काहीतरी करावं अशी माझी इच्छा होती. आणि ते एक माझं स्वप्न जे होतं की ते पूर्ण झालं की इथून पण बाहेर जाऊन लोकं आता स्वतःची अकॅडमी ओपन करतात किंवा इतक्या स्टुडंट्सना शिकवत आहे, तर माझ्यासाठी तर खूप जास्त ती गोष्ट महत्त्वाची.
एक्झॅक्टली. खरं तर आपण बोलतो ना, गुरु या पोझिशनवरती सध्या मॅडम आहेत. गुरु कुठलाही असू द्या, कुठल्याही क्षेत्रात शिकवू द्या, परंतु गुरुचे स्थान अगदी उंच स्तरावर असते असं म्हणायला आपण हरकत नाही. आणि त्या स्थानावरती आता सध्या RG bridal स्टुडिओच्या आपल्या बदलापूर शहरामधल्या राजश्री गोसावी मॅम आहेत. जसं की त्यांनी आपल्याला सांगितलं की कर्नाटकावरून एक विद्यार्थी, एक स्टुडंट बदलापूरमध्ये त्यांच्या इथे शिकायला आलेली, म्हणजे ही खरंच आपल्या बदलापूरसाठी खूप मोठी गोष्ट आहे. कारण आता सध्याच आपण बघतोय मेकअप आर्टिस्टमध्ये इतकी सगळी कॉम्पिटिशन झालं, इतकं टफ झालं आहे कॉम्पिटिशन, आणि तेवढ्या ह्याच्यामधून जर तिने आपल्या बदलापूरमधल्या राजश्री मॅमच्या स्टुडिओला जॉईन केलं क्लासेससाठी, तर खरंच आपल्या सगळ्यांसाठी खूप प्राऊड अशी मोमेंट असणार आहे. तुमचे काही कमेंट असतील, काही क्वेश्चन्स असतील तर ते तुम्ही नक्कीच करा. आणि कौतुकास्पद मॅम, खरंच खूप प्राऊड फील होतं आहे तुमच्यावरती, कारण तुमच्यामुळे कुठे ना कुठेतरी आपल्या बदलापूरचं नाव आता त्या कर्नाटकपर्यंतही पोहोचलं आहे.
Thank you so much. नाव तर पोचतंय आणि म्हणजे बदलापूरमधून असं बऱ्याच जणांचं असं होतं की बाहेरच्या इथे खूप जास्त चांगलं शिकवत आहेत आणि बदलापूरमध्ये नाही शिकवत आहेत किंवा बदलापूरमध्ये तेवढं लोकं नाही देऊ शकत आहे. सो मला सांगायला खूप आवडेल की बदलापूरमध्ये आपणही आहोत आणि आपल्या बदलापूर मला नेहमी त्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचवत असते, तर त्याचं आभार मानतेच की त्यांनी लोकांपर्यंत मला पोचवलं आहे किंवा ते माझं काम पोहोचवत आहेत, त्यांच्या थ्रू माझी ओळख होती आहे.
बरोबर. मॅम, आता माझ्यासोबतच आमच्या दर्शकांनाही हा प्रश्न पडला असेल की कर्नाटकवरून स्टुडंट तुमच्या इथे जॉईन झाली असं तुम्ही सांगितलं, तर असं काय स्पेशालिटी असेल किंवा नंबर 1ला स्टुडिओ आहे मान्य करतो, परंतु तुमच्याच कम्पॅरिझनमध्ये भरपूर असे कॉम्पिटिटर्स आहे आणि खूप महाराष्ट्रामध्ये भरपूर असे मेकअप आर्टिस्ट आहेत, परंतु असं काय युनिक त्या स्टुडंटला वाटलं की जिने तुमची अकॅडमी जॉईन केली?